उद्या बुधवार दिनांक सात रोजी विद्यमान आमदार सन्माननीय योगेशजी कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मी श्याम दाभोलकर, गणेश पादळ, विघ्नेश पालकर यांच्या मार्गदर्शनाखाली दाभोळ कुंभारवाडी हे गेल्या तीस वर्षापूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून आज या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नामावंत आहे. आणि हाच बालेकिल्ला एकेका एकेकाली भाजपकडे गेला होता आणि हाच शिवसेनेचा बालेकिल्ला भाजपकडे गेलेला पुन्हा शिवसेनेकडे घरवापसी करणार आहोत. तर ह्या उद्याच्या प्रवेशात सर्व स्तरावरती अगदी एक मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होणार आहे आणि ह्या आमच्या काही सहकाऱ्यांच्या प्रवेशाने जवळजवळ दाभोळ कुंभारवाडीतील दोनशे सव्वीस मतदारांपैकी एकशे सत्त्याऐंशी लोक उद्याच्या आमच्याबरोबरच्या प्रवेशात जाहीर प्रवेश करणार आहेत असे मी आज डिक्लेअर करतोय.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.